नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. सर्वांना तुम्हाला माहीतच आहे, उद्या दिनांक 23/11/2025 रोजी टीईटीचा पेपर होणार आहे. तरी कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले ते आपण सविस्तर पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून आपण ओळखलं जातो. त्याचप्रमाणे टीईटी परीक्षेत देखील पुणे हे अर्जाच्या बाबतीत अव्वल आहे. राज्यभरातून 4.5 लाखापेक्षा अधिक जणांनी टीईटी परीक्षा देण्याकरिता नोंद केलेली आहे. 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा टीईटीला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला असून 4,75,668 उमेदवारांनी नाव नोंदविले आहे. यामध्ये सर्वाधिक म्हणजे तब्बल 37,293 अर्ज पुणे जिल्हा अव्वल ठरला असून नाशिकमधून 32,031 शिक्षकांनी नाव नोंदविले आहे. हा जिल्हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक केल्यानंतर नोंदणीत मोठी वाढ झाली. परीक्षेसाठी राज्यातील 1420 केंद्रावर व्यवस्था करण्यात आली आहे. पुण्यानंतर नाशिकमधून 32,031 तर नांदेडमधून 26,137 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. मुंबईच्या तीन विभागातून मिळून 12,581 उमेदवारांनी नोंदणी केली. यात मुंबई दक्षिण 3507, मुंबई पश्चिम 4981 आणि मुंबई उत्तर 4162 उमेदवारांचा समावेश आहे. ठाण्यातूनही 16,914 शिक्षकांनी अर्ज केला आहे. टीईटीमध्ये दोन पेपर असून पेपर 1साठी 2,03,333 तर पेपर 2साठी 2,72,335 उमेदवार आहेत. पेपर 2मधील समाजशास्त्र विषयाला सर्वाधिक म्हणजेच 1,70,541 तर गणित विषयाला 1,01,794 उमेदवार बसणार आहेत. आता सविस्तर आपण कोणत्या जिल्ह्याला किती उमेदवारांनी अर्ज केलेला आहे ते पाहू. टीईटीसाठी राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यातील जे काही अर्ज आले ते आपण पाहू. जिल्हा आणि संख्या. पालघरमध्ये एकूण 9624 उमेदवारांनी अर्ज केलेला आहे. रायगडमध्ये 5974, रत्नागिरीमध्ये 4351, सिंधुदुर्गमध्ये 2423, नाशिकमध्ये 32,031, नांदेडमध्ये 26,137, संभाजीनगरमध्ये 24,200, अहिल्यानगरमध्ये 22,850, लातूरमध्ये 21,744, सोलापूरमध्ये 21,305, धुळेमध्ये 15,479, जळगावमध्ये 13,200, नंदुरबारमध्ये 10,258, कोल्हापूरमध्ये 19,839, सातारामध्ये 11,971, सांगलीमध्ये 12,243, जालन्यामध्ये 8275, बीडमध्ये 13,991, परभणीमध्ये 11,057, हिंगोलीमध्ये 5308, अमरावतीमध्ये 15,154, बुलढाण्यामध्ये 11,283, अकोलामध्ये 9794, वाशिममध्ये 8240, यवतमाळमध्ये 10,373, नागपूरमध्ये 16,491, भंडाऱ्यामध्ये 8776, गोंदियामध्ये 8415, वर्ध्यामध्ये 3777, चंद्रपूरमध्ये 9284, गडचिरोलीमध्ये 7038, धाराशिवमध्ये 7926. यानुसार आपल्याला दिसून येईल की पुणे जरी अव्वल असले तर सगळ्यात कमी हे अर्ज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेले आहेत, ते 2423 आहेत. तुम्हा सर्वांना थोडक्यात कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत ते समजलेच असेल. तरी उद्या असणाऱ्या टीईटी परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांचा पेपर अतिशय चांगला आणि सोपा जावा अशीच आशा. धन्यवाद.